नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ आपला पशुसंवर्धन विभागाकडून जे योजना निघाली होती तर त्या योजनेसंदर्भात अपडेट घेऊन येणारा आजचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे ते फॉर्म कधी भरायचे होते त्याच्याबद्दल मी फॉ जे काही अपडेट होते किंवा फॉर्म कसा भरायचा त्याच्याबद्दल सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. मेमध्ये मेमध्ये फॉर्म सुटले होते ते दोन हजार पंचवीसच्या, तर जून तीन जूनपर्यंत ते फॉर्म भरायचे होते. लास्ट डेट तर संपलेली आहे, पण त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता मग ते दोन हजार पंचवीसमध्येच का असेना किंवा दोन हजार चोवीसमध्ये किंवा दोन हजार तेवीसमध्ये तीन वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता तर त्यांना एक मेसेज आलेला आहे. मेसेज फक्त दोन ओळीचा आहे, म्हणजे मराठीत मेसेज आहे तो. पहिला जी ए नंबर आहे आपला, जी ए नंबर एक आठ अंकी नंबर आलेला आहे, आठ अंकी किंवा सहा अंकी नंबर आलेला आहे. त्याच्यानंतर अर्ज मंजूर अर्ज आणि डॉक्युमेंट्स अपलोड करा म्हणून असं आलेला आहे, मराठीत लिहिलेला आहे. जर त्या तर तो मेसेज ज्यांना ज्यांना आलेला आहे तर त्यांनी ते तर ज्या नंबरवरून मेसेज आलेला आहे त्या वेबसाईटला जाऊन आपल्याला कोणती डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत किंवा कोणतं काय करायचं आहे या संदर्भात आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय. तर पहिला याच्या पहिला कनी वेळ का वाढवून मिळाली नाही किंवा जे काही तारीख आहे तर ती तारीख का वाढली गेली नाही किंवा काय झालं याच्याबाबत आपण चर्चा करूया. आणि तुमचे डॉक्युमेंट्सचे प्रश्न असतील किंवा डॉक्युमेंट संदर्भात ज्या काही शंका असतील तुमच्या त्या प्रत्येक शंका सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी पण तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तर पहिला म्हणजे वे तारीख का वाढवली गेली नाही, तर त्यांचं पहिलाच टाइमटेबल ठरलं होतं. म्हणजे ज्या वेळेला योजना ती जाहीर झाली तर त्यावेळेलाच ती यो योजना जाहीर झाल्या झाल्या टाइमटेबल त्यांचं ठरलेलं असतं, कारण ते दरवर्षी ही योजना आणतात. दोन म्हैशी किंवा दोन गायी किंवा दहा शेळ्या, दोन बोकड आणि कुकुट शंभर कोंबड्यांचं ही जी योजना आहे तर ती दरवर्षी त्यांच्याकडून आणली जाते. त्याच्यामुळे त्याच्या त्या त्याचं टाइमटेबल ठरलेलं असतं. मग आता तीन तारखेला फॉर्मची लास्ट डेट होती, त्याच्यानंतर आठ तारखेला आठ तारखेला त्यांनी डॉक्युमेंट्स मागून घेतलेले आहेत. म्हणजे आठ ते पंधरा तारीख म्हणजे जवळपास सातच दिवस दिलेले आहेत त्यांनी. सात दिवसामध्ये डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आपल्याला. आता आठ तारखेला ज्यांना ज्यांना मेसेज आलेला आहे ना तर त्यांनी पंधरा तारखेपर्यंत आपले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर पंधरा ते पंचवीस तारीख म्हणजे दहा दिवस ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करणार आहेत आपले, किंवा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून त्यातून जे काही म्हणजे हे केलं जाणार आहे, त्यातून ठ तुमचं फॉर्म योग्य आहे का अपात्र आहे पात्र आहे हे सगळं ठरवलं जाणार आहे त्यातून. आणि जर समजा एखादा आपल्याकडे डॉक्युमेंट्स कमी असेल किंवा एखादा डॉक्युमेंट्स आपण क अपलोड कमी केलो असेल पंधरा तारखेपर्यंत तरीसुद्धा चालणार आहे. असं नका समजू की माझ्याकडे एखादं डॉक्युमेंट्स नाही आहे तर मी फॉर्म भरायचंच नाही का किंवा मी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे नाही का, तर तसं नाही आहे. कारण त्यासाठी सुद्धा आपल्याला एक संधी दिलेली आहे. म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आपण डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मेसेज पण येऊ शकतो किंवा आपण त्या वेबसाईटवरती जाऊन बघूही शकतो की जे काही डॉक्युमेंट्स आपण व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट्स आपण अपलोड केले होते तर ते सगळे बरोबर आहेत की चुकीचे आहेत. जर चुकीचे असतील तरीसुद्धा आपल्याला ते दोन दिवस देण्यात आलेले आहेत, म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस हे दोन दिवस देण्यात आलेले आहेत. त्या दोन दिवसामध्ये आपण जे काही आपल्याला आपण डॉक्युमेंट्स कमी अपलोड केले होते किंवा एखादं डॉक्युमेंट्स आपल्याकडून राहिलं होतं किंवा एखादं डॉक्युमेंट्स आपण चुकीचं अपलोड केलं होतं तर त्याच्यासाठी दोन दिवस दिलेले आहेत. त्या दोन दिवसामध्ये आपण ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, असं टाइमटेबल आहे. त्याच्यानंतर हळूहळू ज्यांचा ज्यांचा नंबर येत जाईल तसं तसं त्यांच्या त्यांना त्यांना ते योजनेचा ज्या काही लाभ आहे तर ते दोन गायी असतील, दोन म्हैशी असतील किंवा शेळ्या असतील किंवा कोंबड्या असतील या सगळ्याचा लाभ तो दिला जाणार आहे त्याच्या पुढे सत्तावीस तारखेनंतर. त्याच्यामुळे एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, लगेच प-, पंचवीस तारीख झाली आपलं छाननीत आपला प-, फॉर्म टिकला किंवा वे-, व्हेरिफिकेशनमध्ये ड-, आपला फॉर्म टिकला म्हणजे आपल्याला लगेच ते मिळेल असं नाही आहे. कारण माझं बोलणं झालेलं आहे, त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की खूप वेटिंग आहेत, कारण दोन हजार तेवीसपासून ते चालू आहे. त्याच्यामुळे दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस या तिन्ही वर्षातील जे काही फॉर्म लाभार्थी होते किंवा फॉर्म भरणारे होते तर त्यांना सगळ्यांना मेसेज घेणे गेलेला आहे. त्याच्यामुळे ते फॉर्म डॉक्युमेंट्स अपलोड कराय-, करायला सगळ्यांना सांगण्यात आलेलं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत हे सांगण्याआधी मी एक तुम्हाला सांगतो. डॉक्युमेंट्स अपलोड करताना एक प्रॉब्लेम येतोय की एरर म्हणून ते येतंय, तर एरर म्हणून जरी आलं तरी रिफ्रेश करायचं किंवा परत एकदा बाहेर जाय यायचं आणि त्यातून परत एकदा गेला की तुमचं डॉक्युमेंट्स अपलोड होत आहेत. त्याच्यामुळे असं नका समजू की तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड होत नाही आहेत म्हणजे तुमचं फॉर्म अवैध आहे. तुम्हाला जर मेसेज आला असेल तर तुम्ही फॉर्म तुमचा व्हॅलिड ठरलेला आहे आणि तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. आता कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स मी फक्त सांगतोय, अनावश्यक डॉक्युमेंट्स मी सांगणार नाही आहे. तर पहिलं म्हणजे ओळखपत्र. ओळखपत्र म्हणजे काय, तर एक म्हणजे आधार कार्ड किंवा तुमचं voting I voting I D card किंवा पॅ-, पॅन कार्ड, ह्या तिन्हीपैकी तुमचं कोणतंही चालू शकतं त्यामध्ये अपलोड करायला, कारण त्याच्यावरती आपला फोटो असतो, आपण आहोत हे सिद्ध करणारं ते डॉक्युमेंट्स असतं. त्याच्यामुळे तिन्हीपैकी दोन दोन्हीपैकी मी सांगेन आधार कार्ड करण्यापेक्षा, अ, मतदान ओळखपत्र किंवा पॅन कार्ड हे करा तुम्ही अपलोड. तर कारण का खाली आधार कार्डसाठी सुद्धा वेगळा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यामुळे वरती जर तुम्ही वोटिंग I D card केला तर चांगलं होईल. त्याच्यानंतर दुसरं करायचं आहे saatbaara आठ अ, saatbaara आठ जे तुमचा saatbaara आठ निघतो तर तो अपलोड करायचा, पहिल्या ठिकाणी सातबारा, दुसऱ्या ठिकाणी आठ अ. त्याच्यानंतर तिसरं बँक पासबुक आपल्याला अपलोड करायचं आहे. चौथा आहे ते बँक पासबुक आपण नॅशनलाइज बँकेचं केलं तर चांगलं ठरू शकतं. जिल्हा मध्यवर्ती ते करण्यापेक्षा बँक नॅशनलाइज बँकेचं केला, चांगल्या बँकेचं केला तर तुम्हाला चांगलं फायद्याचं ठरू शकतं. किंवा जे अकाउंट तुमचं ॲक्टिव्ह आहे किंवा ज्या अकाउंटला के वाय सी केलेलं आहे तर त्या अकाउंटचं तुम्हाला पासबुक तिथं अपलोड करा. त्याच्यावरती तुमचा फोटो पाहिजे, त्याच्यावरती त्या बँकेचा स्टॅम्प पाहिजे म्हणजे शिक्का पाहिजे, हे असणारं तुम्ही ते पासबुक अपलोड करा. त्याच्यानंतर चौथं डॉक्युमेंट्स आहे, आपण जर दिव्यांग असू तर दिव्यांग प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे, कारण त्याचाही फायदा होणार आहे असं त्या, अ, अधिकाऱ्यांच्याकडून क-, किंवा त्या वेबसाईटवर वरती सांगण्यात आलेलं आहे. हे एक आहे. परत आता समजा आपण दिव्यांग आहोत आणि आपण एस सी एन टी किंवा ओबीसीमधून आतोय किंवा आपल्या जातीचा दाखला निघत असेल तर जातीचा दाखलासुद्धा जोडला तर अतिउत्तम. नसेल जातीचा दाखला आपल्याकडे, आपण जर ओपनमधून येत असो तर मी ओपनमधून येतो तर माझ्याकडे नाही आहे जातीचा दाखला, तर मी अपलोड केलं नसलं तर सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर आपण जर एखादा कोर्स केला असेल, मग ते बी ए झाला असेल किंवा बी कॉम झाला असेल किंवा मग अन्य कोणती ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा एखादा शेतीचा शेतीपूरक जे काही हॉर्टिकल्चरचा कोर्स असतो किंवा डिप्लोमाचा कोर्स असतो, यातला एकाही एकही कोर्स केला असेल तर त्या कोर्सचं सर्टिफिकेटसुद्धा अपलोड आपण करू शकतो. तर तेही के जर तुमच्याकडे असेल तर तेही करायला बघा, कारण त्याचाही लाभ आपल्याला पुढं भविष्यात मिळू शकतो, त्याचाही लाभ आपल्याला.
तर हे काय जाती दाखला तर सांगितलं, आधार कार्ड पण अपलोड करायचं, आधार कार्ड पण अपलोड करा. परत असंच जर तुम्ही कनी परत एकदा येते तिथं भरायला, म्हणजे एकदाच फक्त भरून थांबत नाही तर दोनदा येते. असं काय येते, जर आपण तिथली यो म्हणजे ज्यावेळेला फॉर्म भरत होतो आपण ऑनलाईन फॉर्म ज्यावेळेला डेट्स होते त्यावेळेला फॉर्म भरलो होतो ना, त्याला जर समजा आपण फक्त विशिष्ट योजनेसाठी जर फॉर्म भरलो असू तर एकदाच फॉर्म डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. आणि जर सगळ्या योजनेसाठी आपण जर टिक केला असेल म्हणजे ऑप्शन क्लिक केला असेल, मग ते गायी असतील किंवा म्हैशी असतील किंवा शेळी असेल किंवा मग ते कुक्कुटपालन असेल, या चार चारीपैकी दोन्ही किंवा तीनसाठी जरी केला असेल तर त्या दोन वेळा किंवा तीन वेळा भरावं लागणार आहे. त्यातून आपल्याला ते सिलेक्शन केलं जाणार आहे, म्हणजे एकासाठी सिलेक्शन केलं जाणार आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की दोन वेळा का डॉक्युमेंट्स अपलोड करावं लागतात म्हणून तुम्ही सोडून दिचीला किंवा गोंधळात पडे पडशीला तर असं नका करू. तर दोन वेळा लागत असेल तर दोन वेळा डॉक्युमेंट्स तेच अपलोड करायचे आहेत. म्हणजे वरती जो saatbaara अपलोड केला आहे तोच खाली इकडे saatbaara अपलोड करायचा, वरती जो आठ अपलोड केला आहे तोच आठ अ अपलोड करायचा. तर हे आता झालं डॉक्युमेंट्स अपलोड करण्याबाबतीत. आता एक गोष्ट काळजीपूर्वक लक्षात घ्या की तुम्हाला सांगेन की कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती विश्वास ठेवू नका, कारण भरपूर सारे यूट्यूब चॅनल्स हे स्वतःचे व्ह्यूज मिळवण्यासाठी किंवा स्वतःचे जे काही म्हणणं खरं करण्यासाठी नको त्या गोष्टी पसरवत आहेत. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, माझं त्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, त्याच्यामुळे असं कोणताही अट नाही आहे की पाचशे रुपयाचा स्टॅम्प जोडला पाहिजे किंवा ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स पाहिजेत. ओरिजिनल डॉक्युमेंट्स अपलोड करतोय आपण, बरोबर आहे, पण ओरिजिनल डॉक्युमेंट्स अपलोड करतात तर समजा माझ्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे, पण दिव्यांग प्रमाणपत्र माझ्याकडे ओरिजिनल नाही आहे, पण मी स्वावलंबन वेबसाईटवरून काढलेलं आहे, तर ते कसं नाही चालणार? चालणारच आहे ना, ते ओरिजिनलच आहे ना, तर त्याच्यावरती नंबर आहे म्हटल्यानंतर ते ओरिजिनलच आहे, असं नसतंय. त्याच्यामुळे कोणत्याही अफवांना बळी पडू नका, एक मात्र गोष्ट लक्षात घ्या. परत अजून एक, आता तुम्ही फॉर्म तर भरला होता पण तुमचा saatbaara निघत नाही आहे किंवा तुमचा आठ अ नाही आहे, कारण आता माझा पण नाही आहे, तर मी काय करायचं आहे, तर मी माझ्या वडिलांचा saatbaara असेल, वडिलांच्या नावावरती saatbaara असेल किंवा वडिलांचा उतारा निघत असेल तर त्यांचं जोडायचं आहे. मग त्यांचं जोडल्यानंतर ते पाचशे रुपये स्टॅम्प लागणार आहे का सहमतीपत्र म्हणून? तर नाही आहे. सहमतीपत्र म्हणजे भरपूर सारे न नमुने आपल्याला यूट्यूबवरती दिसत आहेत, म्हणजे कसा सहमतीपत्र घ्यायचं, तर हस्त म्हणजे हाताने लिहून किंवा टायपिंग करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता जे हे आहे सहमतीपत्र आहे ते. मग आता मी वडिलांचं घ्यायला पाहिजे ना, माझ्या नावावरती जमीन नाही आहे, मग माझ्या वडिलांच्या नावावरती आहे किंवा माझ्या आईच्या नावावरती आहे किंवा माझ्या भावाच्या नावावरती आहे, यांचं सहमतीपत्र घ्यायचं आहे मला. सहमतीपत्र घेत असताना त्यांचा सात कोणत्या गट नंबरसाठी सहमती देत आहेत ते, कोणता saatbaara त्यांच्याकडे उपलब्ध आहे त्याच्यानुसार घ्यायचं आहे ते. मग सहमती घेत असताना त्यांच्याकडून लिहून घ्यायचं किंवा ते टाईप करून घ्यायचं, त्याचा गट नंबर टाकायचा, ते या यासाठी ओमकेशला सहमती देत आहेत, म्हणजे पशुसंवर्धन विभागाकडून जी योजना निघालेली आहे त्याच्यासाठी सहमती देत आहेत असं म्हणून नमुना तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती किंवा गुगलवरती जाल तर तुम्हाला सहमतीपत्र कसं लिहायचं किंवा कसं तयार करायचं हे समजून जाईल तुम्हाला. तसं त्या पद्धतीनं तयार करण्याचा बघा, जरी तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा करा किंवा फोन करा, मी तुम्हाला सहमतीपत्र देण्याचा प्रयत्न करेन. पण पाचशे रुपयाचं कर स्टॅम्प आणून त्याच्यावरती अपडेट करणं वगैरे ते गरजेचं आहे का, तर ते गरजेचं नाही आहे. असं काही नाही की पाचशे रुपये स्टॅम्पवरती गरजेचं आहेच असं, कारण सरकारने ती शंभर रुपयाचा स्टॅम्प पाचशे रुपये केलेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला भुर्दंड नको किंवा प्रत्येकाला खर्चिक बाब होते म्हणून त्यात शिथिलता देण्यात आलेली आहे. बरं, आता फक्त हे झालं आपल्याकडे जर saatbaara आठ अ उपलब्ध असेल तर, आपला घरचा saatbaara आठ अ उपलब्ध असेल म्हणजे माझ्या वडिलांचा किंवा माझ्या आजोबांचा उपलब्ध असेल तर हा फायदा झाला ना, शंभर रुपये स्टॅम्पचा वगैरे येत नको लागणार नाही. पण रहिवासी दाखला त्यांनी तर काढायला लागणारच आहे. रहिवासी दाखल्यासाठी सुद्धा नमुने आहेत किंवा तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुम्ही रहिवासी दाखला काढू शकता. आता माझा फॉर्म तर मी भरला आहे, मला मेसेज पण आला आहे, पण माझ्याकडे saatbaara पण नाही आहे, आठ अ पण नाही आहे किंवा माझ्याकडे जमीनच नाही आहे किंवा माझ्या घरच्यांच्याकडे पण कोणाकडे जमीन वगैरे काहीच नाही आहे, त्यांच्या नावावरती saatbaara आठ अ नाही आहे, काहीच नाही आहे. मग आता या अशा वेळेला काय करायचं, तर अशा वेळेला आपल्या नातेवाईकांचं किंवा आपल्या मित्रपरिवारामध्ये कोणाचं तरी जर saatbaara निघत असेल तर त्यांच्याकडून आपण भाडेतत्वावरती ती जमीन घ्यायची आहे. भाडेतत्वावरती जमीन घेत असताना आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला ते पाचशे रुपये स्टॅम्पवरती ॲफिडेट करून आणायचं आहे. ॲफिडेट करून आण आणताना त्यांचं त्यांच्याकडून ॲफिडेट करून घ्यायचं आहे किंवा ती जी काही प्रोसेस आहे तर ती तहसीलदार कार्यालयाला जाऊन करावी लागते. तर ती तहसीलदार कार्यालयाला जाऊन तुम्ही लवकरात लवकर करून घ्यायची आहे. मग आता समजा माझ्या मित्राचंच saatbaara आहे तर मित्राचं त्याला सहमती आहे आणि तो मला जमीन ती भाडे तत्वावरती देत आहे असं लिहून त्याच्याकडून घेणं, ती ॲफिडेट करून आणणं, ती तहसीलदार कार्यालयातून, या गोष्टी मात्र भाडे तत्वावरती जमीन घेत असताना आपल्याला कराव्या लागणार आहेत. आणि जर आपल्या नावाव्यतिरिक्त म्हणजे आपल्या फॅमिली, माझा माझ्या माझा आडनाव तर चव्हाण आहे पण ते आडनाव पाटील आहे, समजा मी ज्याचं जमीन घेतोय तर ते पाटील आहे, मग त्यांचं saatbaara पण लागणार आहे, आठ अ पण लागणार आहे आणि सहमतीपत्र पण लागणार आहे. म्हणजे जे श भाडेतत्वावरती घेतलेलं करारपत्र जे आहे तर ते सुद्धा अपलोड आपल्याला करावं लागणार आहे. या मात्र गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आपण. फक्त कुणाचाही saatbaara आठ अ आपण अपलोड केला आणि आपल्याला ती योजना मिळणार आहे असं नाही आहे. जर आपण कुणाचा saatbaara अपलोड करतोय, कुणाचा आठ अ अपलोड करतोय, हे याही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, नाहीतर आपला फॉर्म रद्द ठरू शकतो किंवा बाद ठरू शकतो. या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. जातीचा दाखला असेल, आपल्या महाराष्ट्राचा असू दे किंवा केंद्राचा असू दे, कोणताही जातीचा दाखला आपल्याला चालू शकतो, तो अपलोड आपण करायचा आहे. मग तो O B C, S C, N T, मागासवर्गीय हे सगळे जातीचे दाखले, तुमचा कुठलाही जातीचा दाखला असेल तर तो अपलोड करायचा आहे. जन्माचा दाखला, जन्माचा प्रूफ आपण दहावीच्या सर्टिफिकेटवर, बारावीच्या सर्टिफिकेटवर असतं किंवा तुमचा जन्माचा दाखला जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तोही तिथं चालू शकतो. या गोष्टी आहेत. या डॉक्युमेंट्स तुम्हाला ज्या काही अनिवार्य जिथं रेड स्टार असेल तर त्या डॉक्युमेंट्स तुम्हाला अनिवार्य आहेत, त्या डॉक्युमेंट्स अपलोड करावेच लागणार आहेत. पण एखादं डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ आत्ता नसेल तर तुम्ही नंतरही अपलोड करू शकता. असं काही नाही की पण सव्वीस आणि सत्तावीस तारखेला आपल्याला ती डेट दिलेली आहे, त्या दोन दिवसामध्ये आपण ते डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतो. पण एखादं डॉक्युमेंट्स कमी असेल म्हणून तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणं थांबवू नका, एक मात्र गोष्ट लक्षात घ्या. परत जागा नसेल त्याचं पण मी प्रश्न सोडवलेला आहे. म्हणजे जर तुम्ही भाडेतत्वावर घेत असाल, तुमच्या वडिलांच्या नावावरती जागा असेल, कारण असे बरेचसे दिव्यांग आहेत, जवळपास पंच्याण्णव ते सत्त्याण्णव टक्के दिव्यांग आहेत ज्यांच्या नावावरती अजूनपर्यंत जमिनी नाही आहेत किंवा रानं नाही आहेत, तर ते काय क-, अजून करू शकत नाही आहेत. मग त्यांच्या वडिलांच्या नावावरती किंवा त्यांच्या आईच्या नावावरती किंवा त्यांच्या आजोबांच्या नावावरती असे जमिनी असू शकतात, त्यांच्याकडून ते सहमतीपत्र घेऊ शकतात आणि ते सहमतीपत्र घेऊन आपण ते अपलोड करू शकतो. असं नाही की त्याच्यावरती पाचशे रुपये स्टॅम्पच पाहिजे वगैरे, असं काही नाही आहे. त्यांची फक्त एक सिग्नेचर, त्यांचं नाव आणि लागलंच तर ते लेखित घ्या, म्हणजे लेखी पेन न कोऱ्या कागदावर लिहून घेतलं तरी त्याचं अपलोड केलं तरी सुद्धा चालू शकतं. असं काही नाही आहे की टायपिंगच करून पाहिजे किंवा याच कागदावरती पाहिजे त्याच कागदावरती पाहिजे, असं काही अट नाही आहे. मी त्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे तर त्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे, असं काही नाही आहे. आणि फक्त योजना की ही कधी मिळू शकते, तर योजना जसं नंबर येत जातील तसं ते प्रत्येकाला त्याचा लाभ मिळत जाणार आहे. फक्त ते ह्याच वर्षी मिळेल असं नाही आहे, तर येणाऱ्या पुढच्या वर्षांमध्ये सुद्धा या वर्षी फॉर्म भरणाऱ्यांना मिळू शकते योजना ती. कारण मागचे दोन वर्षाचे अजून त्या मागचे दोन वर्ष ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता तर त्यांचेच अजूनपर्यंत पेंडिंग आहेत, त्याच्यामुळे त्यांना पहिला लाभ दिला जाईल. ते ज्यांचं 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 अप्रुव्हल झालेलं आहे त्यांनाच पहिला लाभ दिला जाईल, मग यावर्षी फॉर्म भरणाऱ्यांना लाभ दिला जाईल. हे मात्र गोष्टीची काळजी घ्या. जर डॉक्युमेंट्समध्ये काय अडचण असेल तरी तुम्ही मला फोन करून विचारू शकता, मी त्याचं सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि जरी तुम्ही आता शंभर पाचशे रुपये स्टॅम्पवरती तुम्ही मंजुरीपत्र किंवा सहमतीपत्र तुम्ही जर आणला असेल तर ते सुद्धा अपलोड केला तर उत्तमच आहे. जर तुम्हाला जमत असेल पाचशे रुपये स्टॅम्पवर तर तो तुम्ही नक्की आणा, जर जमत नसेल तर तुम्ही एका कोऱ्या कागदावरती लिहून मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ते तयार करून तुम्ही सहमतीपत्र तिथं अपलोड करू शकता. असं नाही की केलंच पाहिजे, असं नाही की केलंच नाही पाहिजे, म्हणजे दोन्हीचा मध्य भाग गाठला तरी सुद्धा चालू शकतो. त्याच्यामुळे जर काय असेल पशुसंवर्धन विभागाचे तिथं नंबर पण दिलेला आहे, त्या वेबसाईटला ज्या वेळेला जाताय तर तिथं नंबरही दिलेला आहे. तुम्हाला काय अडचण येत असेल डॉक्युमेंट्स अपलोड करायला तर त्या नंबरला तुम्ही फोन करून चौकशी करू शकताय, फोन करून विचारू शकताय आणि तुमची अडचण सोडवून घेऊ शकताय. मलाच फोन केला असं पाहिजे केला गेला पाहिजे असं काही नाही आहे. तर त्या ज्या फॉर्म ज्या याच्यावरती फॉर्म भरला होता तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही नंबर खाली येतोय तर त्या नंबरला फोन करून तुम्ही चौकशी करू शकताय किंवा ते करू शकताय. फॉर्म सबमिट झाल्यानंतर मात्र सक्सेसफुल झालेल्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा त्याची पी डी एफ असेल तर ती डाउनलोड करा आणि त्याची प्रिंटआउट काढून ठेवा, नंतर उपयोगी पडू शकते. ही मात्र गोष्टीची काळजी घ्या. तर सगळ्या गोष्टींचं जे काही तुमच्या प्रश्न आहेत तर ती प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतंय. फक्त आता तुम्हाला चारही योजनेसाठी जर तुम्ही पात्र झाला असाल तर त्यातली एक एकच कोणती तरी योजना सिलेक्ट करा, मात्र ही मात्र गोष्ट लक्षात ठेवा. कारण कसं होतंय, चारी केला तर चारी मिळेल असं नाही आहे. परत एका घरातून जर दोघांनी फॉर्म भरला असेल दोघांनी फॉर्म भरला असेल तर त्या दोन्हीपैकी एकालाच ती योजना मंजूर होणार आहे. कारण रेशन कार्ड सुद्धा मागितलेलं आहे आणि त्या रेशन कार्ड आता समजा मी पण रेशन कार्ड अपलोड केलं आणि माझा भाऊ पण रेशन कार्ड किंवा माझी बहीण पण रे रेशन कार्ड अपलोड केली आहे, मग माझ्या रेशन कार्डवर ती पण नावं तीच आहेत आणि त्यांच्या पण रेशन कार्डवरती नावं तीच आहेत ना, कारण आम्ही दोघंच एका रेशन कार्डमध्ये येतोय. त्याच्यामुळे दोघांपैकी एकालाच कोणाला तरी योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे जर घरात दोघं असाल तर दोघांपैकी एकानेच ते फॉर्म अपलोड करा किंवा फॉर्मचे डॉक्युमेंट्स अपलोड करा. जर दोघं जण कराल तर दोघांचाही फॉर्म रद्द करण्यात येऊ शकतो, कारण एक अधिकारी तुमचं करू शकतो, एक अधिकारी त्यांचा अधिकारी त्यांचं रद्द करू शकतो. याही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे दोघांनी समंजसपणे किंवा चर्चा करून दोघांपैकी एकानेच ते डॉक्युमेंट्स अपलोड करा, हे मात्र गोष्ट लक्षात घ्या. दोघं असा किंवा तिघांचा फॉर्म भरला असाल घरातून तर त्यापैकी एकानेच फॉर्मचं डॉक्युमेंट्स अपलोड करा, हे मात्र नक्की काळजीपूर्वक गोष्ट लक्षात घ्या. रेशन कार्डवरती ज्यांची नावं आहेत त्यांच्या बाबतीत मी सांगतोय. तर या गोष्टी समजल्या असतील, अजून काय अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकताय, मला संपर्क साधू शकताय. माझा नंबर तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओजमध्ये भेटतोय, डिस्क्रिप्शनमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर माझा मोबाईल नंबर आहे तर तो दिलेला आहे, त्याच्यावरती मला संपर्क साधा आणि मला जे काही तुमच्या मनातील प्रश्न असतील तर ती विचारा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय.